हे बघ दादा, मला माझ्या जमिनीत हिस्सा पाहिजे, तेव्हा जाईल मी इथून.
अगं तायडे, असं कसं जमिनीत हिस्सा मागते तू बरं?
असं कसं बोलतो तू दादा? हे बघ, ज्या आईवडिलांना तू झाला ना त्याच आईवडिलांना मी पण झाले. आणि तुझ्या वाट्याला बापाची जमीन आली ना, तसं माझ्या वाट्याला पण आलीच की. आणि हा, मी माझ्या हक्काचीच मागते.
अगं कुठून हिस्सा देऊ मी? हा, आपल्या बापान काय ठेवलंय? दारू पैसे सगळी जमीन घातली बघ. इन म्हणजे एक एकर राहिली तेवढी, त्याच्यात किती तुकडे पाडायचे आणखी? माझा विचार कर जरा. दिवसभर राब राब राबतोय, दुसरीकडे काम करतोय मी. हा, अजून मला छोकरीचं लग्न करायचंय, काहीतरी विचार कर ना माझा.
हे बघ दादा, तुझी पोरगी आहे, तुझं तू बघ. तुझ्या वाटेला जे आलं ते तुला करावंच लागणार आहे. लोकाची तर काम कर, नाही तर काही कर, मला नको सांगू. आणि दादा, मी जर इथून अशीच गेले ना तर माझी सासू मला घरात घ्यायची नाही, बघ तू.
अगं माझा थोडा तरी विचार कर तायडे.
तूच माझा विचार कर बाबा, उगाच काही पण नको बोलत बसू. आणि तू काही जरी बोलला ना तरी मी इथून माझा हिस्सा घेतल्याशिवाय जाणार नाही.
ठीक आहे, देतो तुझा हिस्सा तुला. माझं मी बघल काय करायचं ते. उद्या येतो तालुक्याला आणि देतो जमीन तुझ्या नावावर करून, बस का?
आधीच असं बोलला असतं तर किती बरं झालं असतं. उगाच बोलत बसला काही पण. चल येते मी, उद्या भेटू तालुक्याला.
नाना, आत्या अशी कशी हो?
जाऊ दे ग, एखाद्या बहिणीला भाऊ नाही कळत.
काय काय सविता, लय दिवसानंतर माहेराला आली, काय काम काढलं होतं?
काय नाही रे, दादाकडे आले होते.
हा.
जमिनीत हिस्सा मागायला.
बर, काय म्हणलं मग त्यो?
काय म्हणणार रे, पहिले नाही म्हणत होता, बळजबरीने राजी केला बाबा. एकच एकर जमीन आहे ना, असं आहे न तसं आहे, मी काय करू, माझा विचार कर. मग झाला राजी, देतो म्हटला.
लाज नाही वाटली का तुला हिस्सा मागायला? अगं किती जीव लावतो तुझा भाऊ तुला. तुम्ही लहान असताना एक गोळी किराणा दुकानातून घ्यायचा आणि आमच्यापासून पळत निघायचा घरी, आणि ती गोळी सदरात धरून अशी दाताने तोडून अर्धी गोळी तुला द्यायचा. एवढा जीव लावणारा भाऊ, आज तू तू त्याच्या जीवावर उठली. जेव्हा तुमचा बाप मेला ना तेव्हा तो शिक्षण पूर्ण व्हावं म्हणून तो जगातला पहिला भाऊ असन त्याने स्वतः शिक्षण बंद केलं आणि तुला शिकिलं, मोठं लग्न करून दिलं, नोकरदार नवरा करून दिला. त्याने स्वतःसाठी कधीच काही नाही केलं, पण तुला कधीच काही कमी पडू नाही दिलं. आज तुझ्याकडे सगळे आणि त्याच्याकडे काही नसताना तू त्याला वाटा मागायला आली. अगं काही वाटलं पाहिजे का तुला? इन मिनी एक एकर जमीन, त्यातली अर्धी तू घेणार आणि खाली काय राहणार त्याला? अगं त्याने जगायचं कसं, पोरीचे लग्न कसं करायचं, जगायचं का फाशी घ्यायची त्यानं? एक ध्यानात ठेव, ही जमीन इथंच राहणार, एक दिवस सगळे जाणार. त्यामुळे जोपर्यंत आहे ना तोपर्यंत नाते जपा. उद्या जर तुझा भाऊ मेला तर कोणाला हक्कानं राखी बांधशील, कोणाकडे जाशील भाऊबीजेला?
त्यामुळे येड्यावानी करू नको, विचार कर जरा.
तू कशाला आली परत इथं? आता या राहत्या घरात बी हिस्सा मागायचा वय?
मी हिस्सा मागं नाही आले दादा, उलट तुझ्याकडं जे जमिनीत हिस्सा मागितला होता ना ते नकोय मला. दादा चुकलं माझं, तू माझ्यासाठी आयुष्य पणाला लावलं आणि मी वेडी तुझ्याकडे हिस्सा मागत होती. तुला कधी पण माझी गरज पडली ना तर हक्काने मला सांग, मी करल तुझी मदत. आणि हा, आपल्या छकुलीच्या लग्नाची काळजी तू नको करू, मी लावून देईल तिचं लग्न. माझा नवरा आहे नोकरीला, मला काहीच नको. पण दादा खरंच माझं चुकलं. काय ग, तुला किती वेळ सांगितलं त्याच्या गाडीवर नको येत जाऊ म्हणून?
अगं काय झालं? माझ्याच आत्याचा मुलगा आहे ना तो.
वय घरात, लय नको तोंड मारू. आणि तुला आता सांगून ठेवते, परत त्याच्या गाडीवर यायचं नाही इथं, जा घरात. बाई ही पोरगी तर लय बिघडली.
का ग, डबा तर आणला होता मी, मग इकडे कस काय?
काय नाही, तुमच्या पोरीचे काय नाटक चालले ना ते सांगायला आले मी.
हा हा हा, काय झालं आता?
काय झालं काय, तुमच्या ते बहिणीचं पोरग नाही का, रोज कॉलेजमधून दीदीला घरी आणून सोडतोय गाडीवर.
हा. हा.
गावातले लोक काय म्हणतील? मला हे लक्षण बरं दिसत नाहीये, पोरीचे पण आणि पोराचे पण. तुमच्या बहिणीच्या नवऱ्याकडे जा आणि हे लग्न जुळवून टाका, टाका एकदाच उरकून.
अगं तुला काय येड लागलं काय? हा, काही कसं म्हणते तू?
पोरगी पळून गेली ना मग कळल तुम्हाला. मग मला नका बोलत बसू पोरीकडे लक्ष नाही, हे नाही ते नाही. ते पोरग रोज येत आहे दारात, दिसत नाही का मला?
बरं बघतो मी, तू जा घरी, येतो मी.
हा.
हो ना, कुठे चालले?
काय नाही, गावात जरा काम होतं, जाऊन येतो.
हा ऐका ना, आपलं हे शेतात काय आहे सध्या?
हा हा काय? शेतात पीक आहे थोडस, तुला माहित नाही होय?
हा माहिती आहे.
चाललंय काहीतरी. हा येऊ का?
ऐका ना ते
अरे बाबा हे बघ ऐक, मला कळलंय तुला काहीतरी बोलायचंय. हा हे बघ, मी चाललोय चांगल्या कामासाठी. हा त्याच्यामुळे काय असेल ना ते बोलून घे आणि मोकळा हो एकदाच.
हा हा
चल.
ते तुमची पोरगी, ऐका ऐका, अहो ती माझ्या बहिणीसारखी आहे.
काय रे त्याचं काय हा मग हे का बोलणार?
हा ती ती तुमची पोरगी त्या पोराबरोबर फिरती,
कोणत्या बरोबर?
दिन्याबरोबर.
दिन्या वय?
हा गावात चर्चा होती ना.
मग काय झालं? अरे मग होऊ दे की चर्चा. हा माझ्या बहिणीचं पोरग आहे ते, आणि लोकांना काय करायचं रे?
हा
लोकांच्या सगळ्यांचा विचार करत बसाव काय आम्ही?
हा बरोबर आहे, लोक काही बोलते ना उद्या.
मग काही बोलते. आणि तुला सांगू का, एखाद्याची पोरगी जर घरात उपाशी आहे, तिला खायला नाही काही नाही, हे तुम्हाला माहित नसतं, पण ती कुठे गेली, काय केलं, कुणासोबत फिरते, हे बरं माहित असतं तुम्हाला.
हा हा हम्म.
उगाच चौकशा करायची आपलं काहीतरी.
लोकाला अक्कल नाही अजिबात.
लोकांना पण नाही आणि तुला पण नाही.
हा, येऊ का?
चल निघ.
अहो, असं काय करता? मला नाही करायचं पोराचं लग्न.
अहो पाहुणं, मा म्हणणं तर ऐका. कसं आहे, आता आपल्या पोरांना आपल्यापेक्षा जास्त कोणी ओळखतं का? हा, त्यांची लक्षणं आपल्याला दिसतात ना. आणि उद्या जर यांनी काही कुटाणा केला तर आपल्याला तोंड दाखवायला जागा राहणार नाही. मी काय म्हणतो, आपलं गुपचूप आपलं उरकून टाकू लग्न, काय?
मी बोलतो माझ्या पोराला, तुम्ही काय काळजी करतात?
अहो पाहुणे, तुम्हाला सांगतो, आता आपण सांगून पोर ऐकणार आहे का? तुमचं पोरग दिवसातून दोनदा माझ्या दारात येतं, पोरीला नेऊन सोडतोय, पोरीला आणून सोडतोय. हा, त्याला नाही बी म्हणता येणार. आता त्याला मी नाही म्हटलं एकदा तर त्याला लय झटका आला, म्हणून मी तुमच्याकडे आलो बघा. आता तुम्ही ठरवा, लग्न लावून द्यायचं नसेल तर तुमच्या पोराला सरळ सांगा, उद्यापासून माझ्या दारात यायचं नाही म्हणून.
अहो पण
पण बिन काही नाही. हे बघा, उद्या जर काही झालं ना तर आपलं नातं तुटायला वेळ लागणार नाही बघा.
तुम्ही म्हणताय ते मला पटतंय. पोराला किती समजून सांगितलं ना तर हा म्हणते, जे करायचं तेच करते.
हा. तेच करा.
संध्याकाळी तुमच्या बहिणी संग बोलतो मी, सकाळी बैठक टाकू, लग्न फिक्स करून घेऊ.
अक्काशी बोला, पण जास्त काही सांगू नका. फक्त लग्न जमवून घेऊ एवढंच बोला तिला, नाही तर काय उगं बडबड करत बसेल माझ्या मागं.
हो, चालेल.
हा हा, चालेल, येतो मग मी उद्या. हं?
काय ग, कॉलेजला नाही गेली का आज?
काय जाती कॉलेजला, आणि शिकून कोणाचं भलं झालंय? किती शिकलं तरी शेवटी लग्न करून भांडेच धुवायचे.
अगं येडी झाली का? मैत्रिणी म्हणून सांगते, शिक्षणच महत्वाचं असतं.
आता तुझंच उदाहरण घे ना, तुझं लग्न झालं तरी तुला कामच करावं लागतंय आणि शिकली असती तरी कामच करावं लागलं असतं. एवढंच तुला कळतं तर तू का नाही शिकलीस ग?
अगं माझ्या वडिलांची परिस्थिती नव्हती म्हणून मला शिकता नाही आलं, नाही तर मी लय शिकले असते. पण तुझं तसं नाही ना, तुझे घरचे तुझ्या शिक्षणाला खर्च करतात, तू शिकायला पाहिजे. हे बघ, एकदा वय निघून गेलं ना मग काय नाही करता येत.
ते सगळं खरं आहे ग, पण कितीही शिकलं ना तरी कामच करावं लागतं. ते तरी बरं मी सुंदर आहे दिसायला. आता एखादा पैशावाला मुलगा बघायचा आणि मस्त मज्जा करायची.
अगं बाई, तू जर शिकली आणि तुझा नवरा जर व्यवसायवाला असला तर त्याला तुझी मदत होईल, आणि समजा जर नोकरीवाला भेटला आणि तुझं शिक्षण पूर्ण झालेलं असलं तर त्याला तू मदत करू लागशील.
बर.
अगं बाई, संसार हा पैसे उधळीत नाही तर पैसे जपत करायचा असतो.
अगं पैसा किती जपून ठेवला ना तरी तो वरती घेऊन जाणार आहे व्हय. होईल तसं होईल, एवढं काय त्यात. आणि तुलाच एवढं कळत होतं तर तू एखाद्या नोकरीवाल्या मुलाशी लग्न का नाही केलं ग?
अगं माझ्या वडिलांची तर माझं लग्न करून द्यायची पण परिस्थिती नव्हती, पैसे नव्हते म्हणून शिक्षण सोडलं. पण माझं यांच्यासोबत लग्न झालं ना, मी खुश आहे. काय झालं नवरा गरीब असला म्हणून, बायको जर त्याला साथ देणारी असली ना तर त्याची परिस्थिती बदलते.
आता सध्या मी तेच करते.
तू खरंच लय कष्ट करते ग.
करावंच लागतं ग, जेवढं आपल्या हातात आहे ना तेवढं करावंच लागतं. म्हणून तुला म्हणते, हे दिवस तुझ्या आयुष्यात पण येणार आहे, शिकून घे. आणि तू जर नाही शिकली उद्या काय होईल काय माहित नाही.
पण माझं शिकायचं मन होत नाही, काय करू मी?
आजकालच्या मुलींचं कसं झालंय माहिती का, पोराला पोरी भेटत नाही लग्नासाठी, हे कळून चुकलंय. मग आपण थोडं सुंदर काय दिसायला लागलो तर मग टेन्शनच घ्यायचं नाही. हवं त्या मुलासोबत लग्न करायचं, पैसे उधळीत फिरायचं. पहिले तर हा विचार आहे ना डोक्यातून काढून टाक. स्वतः कमवायचं, स्वतः प्रपंच चालवायचा. मग हे जर तुला कळलं ना, बघ शिक्षणाची गोडी कशी लागती मग.
चल येऊ का?
का ग चालली? मी बोलल्याचा राग आला का तुला? थांब ना.
राग नाही आला, येते मी.
हे बघ, चांगलं सांगणार कधी पण आपल्याला आपलं दुश्मनच वाटत असतं. आता तुझं तू ठरव, तुला काय करायचं.
काय ग पोरी, तू आता पोट दुखत होता ना?
बाबा, माझं आजपासून कधीच पोट दुखणार नाही. ते मी कॉलेजला सुट्टी मारण्यासाठी खोटं बोलत होते.
असं? पोरं आजकाल बापाशी खोटं बोलायला लागले.